ढकलून दिलं नाही तर तिला मारल्यानंतर फेकलं तिच्या कुठेही डोक्यावर जखम नाही आहे तिच्या कुठच्या शरीरावर जखम नाही आहे मग असा मृत्यू होतो कसा एक महिलेवर अशा प्रकारचा राजकीय ताकद वापरून जर अत्याचार होत असेल तर त्यांना सगळ्यांना फासावर लटकवलं हो पाहिजे एकनाथ शिंदेसाहेबाला घेरणं इतकं सोपं नाही आहे हे अनेक सगळ्याच्या सगळ्या साकळ्यानंतर तोडून आम्ही बाहेर निघणारे लोक आहोत म्हणून असं कोणी घेरणं आणि त्याच्यावर त्याला आम्ही काही अटक आम्हाला होईल असं समजायचं काहीच कारण नाही आताही यावेळेला मोठ्या प्रमाणात दंगली घडवण्याचा त्यांचा मानस आहे त्याचा एक भाग लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी झालेलं ती नागपूरचे दंगल आहे समितीच्या अहवालातून पुढे आले आता जे दोष आहेत त्यांच्यावरती कारवाई निश्चित झाली पाहिजे सोमनाथ सूर्यवंशीचा जो महाराणेमध्ये मृत्यू झाला असा जर अहवाल आला असेल त्याला जो कोणी कारणीभूत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच जा पाहिजे ही शासनाची भूमिका आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे या जो दो दोषी दो आढळेल त्याच्यावर कारवाई हे होईलच दिशे तीन दिवस पुन्हा हे प्रकरण हे अत्यंत गांभीर्याने घ्यायचं प्रकरण आहे याला राजकारण म्हणून पाहू नका त्याच्यामध्ये जे काही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बातम्या आलेल्या आहेत त्या दिवशी घडलेली तिथे रात्रीची पार्टी तिथं तिच्यावर झालेला बलात्कार रेप ज्याला म्हणतात अशा प्रकारे झालेलं रेप आणि त्याच्यातून तिला जे ढकलून देण्यात आलं म्हणजे ढकलून दिलं नाही तर तिला मारल्यानंतर फेकलं तिच्या कुठेही डोक्यावर जखम नाही आहे तिच्या कुठं शरीरावर जखम नाही आहे मग असा मृत्यू होतो कसा हे सगळं संशयास्पद आहे आणि तिच्या वडिलांनी जे काही सांगितलं आहे की पाच वर्ष मी दबावामध्ये होतो माझ्यावर प्रेशर होतं माझी महापौर ज्या मुंबईच्या आहेत त्यांचा प्रेशर होतं माझ्यावर क नजर कैदेत असल्यासारखं मी होतो म्हणून ते हायकोर्टात गेलेत आणि हायकोर्टामध्ये जोही न्यायमूर्ती जो काही का आदेश देतील त्यानुसार कारवाई होईल परंतु निश्चितच एक महिलेवर अशा प्रकारचा राजकीय ताकद वापरून जर अत्याचार होत असेल तर त्यांना सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे मुंबई रस्त्यांवर एकनाथ शिंदेना भाजपच्या आमदारांनीच घेरलेला आहे खड्ड्यात पैसे गेलेले तशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे काय सांगा त्यांना आणखीन त्याची कल्पना नसेल मुंबईच्या रस्त्यावर हातात पाईप घेऊन रस्ते साफ करणारा मुख्यमंत्री देशाने कधी पाहिला नव्हता ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे रस्ते साफसफाई करणं निश्चित चुकीचे आरोप चुकी आहेत काही ज्या ज्या गोष्टी मनाने करायच्यात ना त्या सगळ्या शिंदेसाहेबांनी केलेल्या म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा गौरव आहे महाराष्ट्रामध्ये झालेला आहे का घेरण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं नाही नाही घेरण्याचं असं सुरू झाल्यापासून अनेक मुद्दे काढण्यात आले हो असं एकनाथ शिंदे साहेबांना घेरणं इतकं सोपं नाही आहे हे अनेक सगळ्याच्या सगळ्या साखळद्यात तोडून आम्ही बाहेर निघणारे लोक आहोत म्हणून असं कोणी घेरणं आणि त्याच्यावर त्याला आम्ही काही अटक आम्हाला होईल असं समजायचं काहीच कारण नाही नाकु, दंगल आणि औरंगजेबाची कबर यावरून आता एन आय एचं संपूर्ण मराठवाड्यावरती लक्ष आहे प्रामुख्याने ही दंगल कुठे पिटवली आहे असं वाटतं की मला आणि एन आय ए आता त्यामध्ये एंटर करते तर मग अतिरेक्यासाठी काही जे काही केंद्र आहेत भारतातली त्यामध्ये प्रामुख्याने अडवणीच्या काळामध्ये सुद्धा ते उपपंतर असताना काळामध्ये सुद्धा संभाजीनगर हे नेहमीच अतिरेकेचा अड्डा मानल्या जातात आणि म्हणून ज्या काही हालचाली होत आहेत आताही यावेळेला मोठ्या प्रमाणात दंगली घडवण्याचा त्यांचा मानस आहे त्याचा एक भाग लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी झालेली ती नागपूरची दंगल आहे परंतु त्याचा परिणाम आता या पूर्ण मुंबईमध्ये किंवा इतर महाराष्ट्राच्या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून शासनसुद्धा तेवढं सतर्क आहे आणि शासनाने यांना सगळ्याला ठेसण्याची भूमिका घेतली अनेक तर दर, दर महिन्याला आमच्याकडे पकडले जातात आमच्याकडे बांगलादेशी पकडले जातात आमच्याकडे अशा अतिरिक्त कारवाई करणारे लोक पकडले जातात आमच्याकडे सगळी लिस्ट आहेत तशी म्हणून हे सेन्सिटिव्ह शहर ज्याला म्हणतात ना त्याच्यामध्ये संभाजीनगर हे प्रामुख्याने घेतले जात आहे मुंब्रा असेल मालेगाव असेल हे सगळे आहेत त्याच्यातलं एक संभाजीनगर आहे म्हणून आता त्याच्यावर जो कोणी भेटेल त्याच्यावर कारवाई ही होणारच आ, आ, एस, ए, एस आ, सोयक, सोयक आ, आता परमवीर परमवीर सिंगांचं नाव समोर त्यांचा हात असल्याचं कारण तत्कालीन जे पूजावर म्हणून टी एसचे प्रमुख होते त्यांना सांगितलेलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अध्यक्षांना ताब्यात घ्या त्यांनी घेतलं नाही म्हणून ही सगळी कारवाई आता होते असं नाही असं नाही जो कोणी आता बघा हरवात दंगलीमध्ये जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे कुणाला पाठीशी झाल्याचा सरकारचा प्रयत्न नाही पहिलाही नव्हता ना हो आजही नाही भविष्यात राहणार नाही तर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणारा कोरटकर अजूनही गायब आहे त्याला पकडण्यासाठी कोल्हापूरची दोन पथकं नागपूरमध्ये पोहोचलेत मात्र अजूनही सापडत नाही अशा पद्धतीने निश्चित पकडला त्यांचा अपमान करणाऱ्यांची खर तर निश्चित पकडलं जाईल कायद्यासमोर कोणी मोठं नाहीये आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणारं तर बिलकुल नाही त्यांना अटक होणारच आहे तुम्ही पाहत असाल बीड प्रकरणामध्ये सुद्धा आता एक आरोपीला आतापर्यंत पकडल्या गेल्या नाही पोलीस शोधत आहेत काही वेळेला आरोपी, ले आरोपी स्वतःला शार्प समजून लपायचा प्रयत्न करतो परंतु हे जास्त दिवस चालणार नाही त्यांना हे अरेस्ट केले राणी आणि भास्कर जाधव यांची आरितुरीची भाषा आता सभागृहात आहे सभागृहाची मर्यादा त्या ठिकाणी पाळणं अतिशय गरजेचं प्रत्येक आमदार आणि मात्र त्या ठिकाणी आरितुरीची भाषा आता आज सभागृहात पाहायला मिळते ती कोकणाची थोडी भाषा असते असे असते थोडी त्याला नावेलाच आहे परंतु निश्चितच चांगले